राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लागू कृषी विभागाकडून मोठी घोषणा. आताची सर्वात मोठी बातमी. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडे ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती शेतकऱ्यांसाठी देण्यात आली आहे. त्यांनी म्हटलं की शेतकरी बांधवांनो, सुरुवातीचा मोठा पूर्व मोसमी वळवाचा पाऊस व मोसमी पावसानंतर हुमणीचे भुंगरे जमिनीतून बाहेर निघण्यास सुरुवात होते आणि पिकांचे नुकसान करतात. हुमणीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी प्रकाश सापळे तयार करावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पोस्टरच्या माध्यमातून त्यांनी काय म्हटले ते पाहूया. तर महाराष्ट्र शासन कृषी विभाग हुमणी अळीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी प्रकाश सापळा, कडुलिंब किंवा बाभळीच्या झाडाखाली प्रकाश सापळा लावावा असं सांगण्यात आलं आहे. एक बल्ब लावून त्याखाली मोठ्या घमेल्यात किंवा सपाट वाफा बनवून त्यात प्लास्टिक अस्तरीकरण करून पाणी सोडावे असं सांगण्यात आलं आहे. त्यात रॉकेल किंवा डिझेल मिसळावे, या भुंगरे पडून मरून जातात. एक प्रकाश सापळा 1 हेक्टर जमिनीस पुरेसा होतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अधिकच्या माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.